<laughs> अरे वा, चला बरं झालं. हा, आवाज सुरू आहे ना. लाईट गेली वाटते. नाही, आहे लाईट, पण बंदच केली लाईट. हे बघा, टी व्ही बघत बसले होते. खूप दिवसात लाईट घेतली नाही ना, म्हणून म्हटलं लाईट सुरू करा. हां, लाईट बंदच ठेवते मी, लाईट सुरू नाही ठेवत हॉलमधली. किचनमधली चालू ठेवत असते, पण आता किचनमधल्या पण बंद केले. काही काम नाही तिकडे आता जायचं. मग इथे टी व्ही बघत बसल्यावर कशाला लावायचं, अंधारच ठेवते. हां, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का? लाईट घालवली. हां, लाईट घालवली. मग आलो परत. आता पोस्ट करून अपलोड करायचं काम आहे. ओके, धन्यवाद आल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. सुरू करून बघा म्हटलं. काल का काल खूप वेळा सुरू केली तर बंदच, सुरूच होईना लाईट, कट होऊ लागली सारखी. शेवटी कटच केली, मग जाऊ द्या म्हटलं आता. म्हणून म्हटलं आज सुरू करून बघूया, नाही तर लाईव्ह बंद व्हायची. मग कधी कधी घ्यायला पाहिजे ना, म्हणून चालू केली. काय ते लाईव्ह घ्यायला गेलं की मला झोपच येते माहिती आहे का. <laughs> डोळे दुखतात माझे, त्याच्यामुळे मी घेतच नाही लाईव्ह. काम काय नसते ह्यावेळी संध्याकाळचं, तर जेवण बिवण झालं की दुसरं काय कामं नसतात, घेऊ शकतो रोज पण गप्पा मारायला. पण काय करते मग, टी व्ही लावून बसते, नाहीतर गप्पा मारत बसते. ते फोनमुळे डोळे दुखतात आणि लगेच झोप येते फोन हातात घेतला की. त्यामुळे व्हिडिओ टाकायचं सोपं आहे आपलं, पटकन काढलं, व्हिडिओ काढून ठेवलेला असतात, तेच द्यायचा कुठला बी एखादा टाकून द्या तिकडे मस्त. मी पण आता म्हटलं सुरू करायला आणि आता टी व्ही बंद करणार होते. मी येते लगेच, आता टी व्ही बंद करून येते आणि जाय तिकडे. टी व्हीवर काय नाही आज ना, शनिवार, उगाच डोक्याला ताप, काय पण नाही आज. मी पण येते, एका मिनिटात येते लगेच. <laughs> तिकडे काय उघडं आहे का ते बघून येते किचनमध्ये, आणि माझा आवाज नाही येणार तिकडे तुम्हाला, कारण काय इकडे लाईट सुरू. थंड वाटायला लागलं जरा थोडं. हा, लाईट गेली नाही, लाईट घालवली. हे बघा, बंद केली. सगळे झोपायचे टाईम आहेत ना, रोज सगळे झोपतात म्हणून बंद करते. स्वागत आहे ताई आपल्या लाईव्हमध्ये. जेवण झालं का? मी गेले तिकडे लाईट बंद करून टाकायला. परत परत लाईट सुरू करायला जीवार येते, अंधार भरा. उगेच लाईटीचे बिलं वाढवायचे. आज जरा थंड वाटायला लागलं थोडं रोजच्या पेक्षा. बिल नाही, लाईटच घालवली, बंदच केलं. झालं का जेवण? माझं जेवण झालं. टी व्ही बघत बसले तर टी व्हीवर पण आज काहीच नाही आहे. सिरियल बिरियल त्या असतात चांगले, त्या नाहीत आज रात्रीचं शनिवारमुळे. म्हटलं चला मग आता लाईट सुरू करून बघा, नाहीतर आपली थोडा वेळ तरी पाच दहा मिनटं, अर्धा तास. भाजी पण मी सुकते थोडीशी वाळू घातली.
पंखा फास्ट करायचा जरा काय झोप नाही येत मग, बाहेर सगळे आवाज येतात गाड्या. ते हायवेच्या बाजूला, हायवेच्या जवळ घर घेतलं ना, आता त्रास एवढं भयंकर त्रास आहे. खरंच असं वाटायला लागलं भाड्याचं असताना घर खालीच केलं असतं, सोडलं पण असतं घर. पण आता काय सोडू शकत नाही घर. मोठा प्रॉब्लेम आहे घरात. हे बघा, उजीड आहे सगळीकडे. बाहेर उजीडच राहते, घरात काय एवढं दिसत दिसते म्हणा. जेवण झालं का? अरे वा, आता काय नाव संगीता ताई. नमस्कार. चला जेवण करा. आलो पोस्ट अपलोड करून. करा करा. कुठं चालले? कोणाची कोणाकडे करायला लागले? तुमचे का का दुसऱ्यांचे? मी पण आले, म्हटलं काय उघडे आहे का किचनमध्ये ते बघूया. मी तर मग आता परत जायचं काम नाही. एकदा अंगावर घेतलं का झोपून घ्यायचं. आज जरा थोडं गार वाटायला लागले, पण काय पंखा लय फास्ट पाहिजे ते. ते हायवेच्या गाड्या बिड्या रातभर ट्रॅफिक जाम, ट्रॅफिक फुल चालू राहते. एवढं मला झोपच नाही येते एवढीशी आवाजाने. त्याच्यामुळे मग मी लय फास्ट ठेवते फॅन, एकदम शेवटच्या टोकाला. थंडी वाजते. आज जरा वाटायला गार थोडं, अंगावर घेईल मग पाहिजे तर. पडला बाई पण नेट जाते मग पडला की. संगीता ताई का का सारिका ताई? जाऊ दे, मला काही वाचता येत नाही ना. आणि प्रियताई, हां मग प्रियताई जेवण झालं का? काय मग आता मस्त सोले भाताची सीझन सुरू झाला ना तुमच्याकडे <laughs> गावाकडे विदर्भात. आम्हाला काय भेटत नाही आता इकडे. आलेच शेंगा बाजारात, पण काय चांगलं नाही आता, लयच महाग येतात, कोणी आणत नाही. ऑनलाईन भेटत नाही ना, कारण भाजीपाला ऑनलाईन मागवतात, त्याच्यामुळे बाजारात गेलं तर भाज्या आणता येतात. ऑनलाईन ज्या भाज्या मिळतात तेवढ्याच आणता येतात. शेंगा बिंगा काय दिसल्या नाही. हां, भाजी दिसली होती.
याची राईची भाजी ती आणली. आणि काय ते चंदन बटवा, मुळा, हे असं बा जेवढ्या दिसल्या तेवढ्याच आणत असतात, मागवतात. बा कोण जात नाही बाजारात. बाजारात असतात सगळं भाज्या बारीक सारीक छोट्या मोठ्या. हरभऱ्याची हरभऱ्याची दिसली तर मग त्यांना आणायची, खायची नाही हरभऱ्याची भाजी. ते शेतकरी सगळे औषध मारतात, फवारण्या करतात हरभऱ्यावर, आळ्या पडू नये म्हणून, खायच्या नाही. मग आणलीच नाही यावर्षी. म्हणलं ठीक आहे, कोण नाही खात मग राहू द्या, कशाला आणायचं. त्याच्यामुळे ह्या वर्षी काय कुठल्याच भाज्या नाही. बस फॅन फास्ट, कारण काय आवाज येतात म्हणून ठेवाच लागते. काय बघ, झाकून ठेवलं काय? हां ठीक आहे. खाल्ले सर्व? आणि उरले असेल तर उरले असेल तर त्यातच ठेवायचे तिकडे. हां त्यातच ठेवायचं. तिखट तिखट तिकडे आहे का? गोड इकडे आणून ठेवले मी फॅन खाली थंडे करायला. करंजा, करंजी काल केले, काल म्हणले बोर झालं करून कंटाळा आला. सतरा अठरा एकोणीस काहीतरी वीस एकोणीसच केलं मी काल. तेवढ्या घरी गेल्या गावाला. बाकी राहिले होते ते आज आत्ता केले, आज केले. काय तिखट काही करंज्या आणि गोड करंज्या. आपण ते गोडच खातो, तिखट नाही मला आवडत. ते पोरं काही पण खातात आता आजकाल. चला झोपा, दहा वाजले, जेवण करा आणि झोपा. तुमचं झालं जेवण, आता काय नाही, मला झोपायचंच आहे, काय टेन्शन नाही. आणि झोपायला मी एकटीच आहे आज तिकडे, मिस्टर गेलेत गावाला, म्हणून मी live सुरू केली. म्हणजे बोललं तरी चालते ना. काय मी झोपत नाही, तेच लवकर झोपतात. नऊ साडेनऊला झोपा काढतात ते, त्यामुळे मग बोलता नाही येत म्हणून. घरी असले की झोपतात लवकर. मग मुलीकडे गेली तर मग ते पण दहा वाजून जातात यायला घरी. आज घरीच नाही, मग चला थोडा वेळ घेऊ आलाय. सिलाईची ऑप्शन कट होऊ लागलं, कालपर्यंत चालूच होईना आता. करू का बंद? गेले का सगळं? आता सीसीला पण कोण नाही आहे. सारिका ताई, संगीता ताई का सारिका ताई, नावच नाही माहिती. हां, उमेश दादा आणि त्याच्या मुलगी, त्यांचं काय नाव आहे म्हणून.
करंदी खावा. कोण कोण यायला लागले आपले सुद्धा. चला. हां, ते काय दिवाळी इकडे तिकडे बोलत बसता मला माझ्या नावानं. मग इथे या की माझ्या लाईव्हला आणि बोला माझे काय बोलायचं. तीन लाईक, तिघ जण आले तर तिघांनी लाईक केले. वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल. <laughs> हा, बस झाले एवढेच, काय जास्ती करायचे नाही लाईक. काय येते बघते का कमेंट अरे ताईची? उमेश दादा, विमल ताई, लाईव्ह झाली का नाही? सुरू झाली, सुरू झाली आता. झाली नाही करणार. अजून पोस्टर अपलोड कर. बरं, या बाबा, पोस्टर करून ना. हां, जेवण करा, झोपा. काही लाईव्ह रात्रीचं बस झाली. मुलांनी लवकर झोपायचं असतं, सकाळी लवकर उठायचं, कामावर जायचं असतं सगळ्यांना. आम्हाला काय कामं नाही म्हातारे माणसांना. आम्हाला काय सकाळी आठ वाजे लवकर झोपा काढल्या तरी चालतं, रात्री लवकर झोपलं तरी चालतं. तशी मी आता हल्ली लवकरच झोपते म्हणून तसं काही नाही. कधी कधी नाही झोपत, कधी कधी नाही झोपत, पण बहुतेक तर लवकर झोपते. तर हे कुठं ठेवू? बघू आपलं कुठं ठेवायचं? इथं ठेवायचं नाही का? इथंच ठेवते देवाजवळ, इथं नाही पडणार नाही. झाकण लावला म्हणजे सकाळपर्यंत पडत नाही. धुवून नाही दिले पाहिजे, बाकी काय नाही. धुळीनं लई कंटाळा आणलाय. इतके कंस्ट्रक्शन चालू आहे ना खरंच. माझ्या घर असतं ना घर बदली केला असता, पण आता आपलं तर कसं काय चेंज करावं, कुठं लावणार माहिती नाही. आज काय स्पेशल? नमस्कार सर्वांना.
काय सांगता नाही. चला बाय सर्वांना, शुभरात्री. आज खायचे आज ना पनीर करंजी बनवली तिखट आणि एक खोबरं आणि रवा, गोड करंजी पाणीपुरी पण बनवली थोडीशी, पाणीपुरी बनवली. चला बाय, शुभरात्री. घेणार नाही ना. आता हे बंद कसं करायचं नाही?